माननीय
याची सुरुवात नोव्हेंबर 2024 मध्ये या देशा जे वेगवेगळ्या जगातील जवळपास असेल तर सहकाराशिवाय पर्याय नाही. आणि याची प्रतीची लगेच ज्यावेळेस 4 जानेवारी महोत्सवाचं आयोजन दिल्ली येथे करण्यात आलं होतं, तिथे सुद्धा संचालक मंडळाच्या नेतृत्वात एक निर्णय केला. 835 सोसायटी आहेत, त्या प्रत्येक सोसायटीचं की 835 पैकी 800 सोसायट्या संघ.
असे आपल्या जिल्ह्यातले या आपल्या विशेषतः या वर्ष आहेत माझे बाय, पण तेवढ्यावरून थांबणार, तेवढ्यावर थांबून.
हे आज त्याच्या ध्यानीमनी आलं म्हणून त्यांनी चांगलं प्रभावी भाषण त्या ठिकाणी.
आणि याचं फार मोठं श्रेय आपल्याला स्वर्गीय अण्णासाहेब कोरपे.
बंधू शिरीषजी धोत्रे, उपस्थित भैयासाहेब तिडके, सर्व संचालक मंडळ, आपल्या
100 वर्षापासून जशी आपली बँक सुरू आहे, तुमची 2009 1909ची स्थापना स्थापन कसं असलं पाहिजे याचं उत्कृष्ट उदाहरण या ठिकाणी अकोला वाशिम जिल्ह्यामध्ये डॉक्टर संतोष कुमार कोरपे यांच्या नेतृत्वामध्ये अकोला जिल्ह्यानं, वाशिम जिल्ह्याने हे सिद्ध करून दाखवलं. याच्याकरता आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सन्मान्य नरेंद्र वर्षाकरता त्या ठिकाणी निवडून दिलं, पुन्हा 5 वर्ष, असं 10 वर्षामध्ये आदरणीय कोरपे साहेबांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ह्या जगातला, ह्या देशातला सर्व आणि हे 10 वर्ष काम केल्यामुळं पुन्हा एकदा 2024 साली ह्या देशातल्या जनतेनं पुन्हा एकदा विश्वास ठेवला आणि भरभरून खरेदी शेतकऱ्यांकडून सुरू, शेतकऱ्यांकडून पिकं असताना देखील त्या ठिकाणी बंद पडते आहे, त्याचा कालावधी संपत आहे. परंतु ठाकरे साहेब त्या ठिकाणी वस्तुस्थिती आपल्याला मान्य रणधीर भाऊंनी सांगितली की जे जे खरेदी त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून असते, आपण प्रत्येक वेळेस टार्गेट वाढवत गेलो आणि आजपर्यंत मात्र 10 वर्षात असं झालं नाही की त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांची उत्पादकता त्या ठिकाणी वाढलेली दिसते आणि मोठ्या प्रमाणात आज त्या ठिकाणी आपला शेतकरी प्रचंड मेहनत घेऊन आपल्या शेतीमध्ये उत्पादन काढण्याकरता प्रयत्नशील आहे. आज अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकरता मला जेव्हा महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, मान्य कोरपे साहेबांनी 1909 साली सुरू झाली. आदरणीय अण्णासाहेब कोरपे यांच्या नेतृत्वात बरेचसे बदल, बरीचशी प्रगती ह्या त्या काळामध्ये बँकेनं केली. त्यानंतर मागच्या जवळजवळ 25-30 वर्षापासून मान्य संतोषरावजी कोरपे या बँकेचं व्यवस्थापन त्या ठिकाणी सांभाळत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही बँक मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. दोन जिल्ह्यात मिळून 835 लाखो कास्तकार आमच्या जिल्ह्यातले त्या ठिकाणी आहे का बँक बंद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बंद पडल्यामुळं आज ते कर्ज कशा ठिकाणी प्राप्त करत असेल. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा सहकार विभागाचा आढावा चालू होता त्यावेळेस असं लक्षात आलं की 147 नोंदणीकृत सावकार, नोंदणी नसलेले सावकाराची संख्या रणधीर भाऊ याच्यापेक्षा कितीतरी जास्त असते. म्हणजे काय परिस्थिती असते, ही परिस्थिती का?